We'll मनसर पोलीस ठाण्यामध्ये आठ महिन्यांपूर्वी रुजू झालेले पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांची बदली झाली आहे त्यांचा निरोप समारंभाचा आणि नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांनी मनसर पोलीस ठाणे इथे कार्यभार स्वीकारल्याचा कार्यक्रम मनसर पोलीस ठाणे इथे पार पडलाय यावेळी मनसर पोलीस ठाणे इथे नव्यानं ऋतू झालेले नवनिर्वाचित पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांचा सत्कार आणि सन्मान करून त्यांना पुढील कार्यासाठी निरोप देण्यात आला यावेळी पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांनी निरोप समारंभाच्या भाषणामध्ये म्हटलं आहे की आठ महिन्यांपूर्वी फेब्रुवारी महिन्यात मी मन्सर पोलीस ठाण्यामध्ये चार्ज घेतला मनसर पोलीस ठाणे इथे काम करताना पोलीस ठाण्यामधील सर्व कर्मचारी अधिकारी महिला कर्मचारी तालुक्यातील पत्रकार बांधव यांनी मोलाचं सहकार्य केलं पोलीस ठाणे स्टाफ कमी असताना देखील सर्वांच्या सहकार्यानं लोकसभा निवडणूक अतिशय शांततेत पार पडली मनसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पाडवा मोहरम यासारखे विविध सण उत्सव सर्व बांधव गुण्या गोविंदानं साजरे करतात यावेळी फुगे यांनी पोलीस निरीक्षक कंकाळ यांचा सत्कार करून पुढील कामासाठी शुभेच्छा देखील दिल्या आहेत यावेळी मनसर पोलीस ठाणे इथे नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांचा सत्कार पोलीस निरीक्षक अरुण फुगे यांच्या हस्ते करण्यात आला मनसर पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यानंतर श्री कंकाळ म्हणाले की आपल्याला जनतेसाठी चांगलं काम करायचंय जनतेला न्याय कसा देता येईल यासाठी प्रयत्न करणार आहे

आणि या पोलीस स्टेशनला मी फेब्रुवारी आठ एक फेब्रुवारीपासून कार्यरत आहे एक फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत मला आठ महिने झाले परंतु या कालावधीमध्ये येथील स्टाफ तसंच आपण सर्व पत्रकार बंधू यांनी तसंच येथील सर्व पोलीस पाठी सर्व गावातील लोक यांनी कुठलीही तक्रार की व्हायलंटली न घेता कुठल्याही गोष्टीचा सारासार विचार न करता सारासार विचार विचार करून प्रत्येक तक्रारीला जी साथ दिली त्यामुळं माझा हा आठ महिन्याचा पिरियड हा एकदम शांततेत गेला आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही आमच्या परीने न्याय देण्याचा प्रयत्न प्रयत्न केला सर्व सर्वांनी मिळून तर कांबळेसाहेब आणि शिटेसाहेब हे दोघंही मला ही दिवसांनी चांगली साथ दिली मी नवीन असताना देखील बाकीचा आमचा इथला जो स्टाफ आहे तो एकदम स्टाफ अपुरा होता पण पन, अपुरा पण अनुभवी असा स्टाफ अखिड होतो थोडक्या स्टाफमध्ये सुद्धा कारण मी यायच्या अगोदर इथं सहा अधिकारी होते मी आल्यानंतर मी आणि सिटी साहेब सेवन कांबळे साहेब असे ती गणच त्याचबरोबर बाकीचा जो स्टाफ होता त्यांचेही काही बऱ्याचशा पद्धत झाल्या होत्या आणि वीस कर्मचारी नवीन जे दिलेले होते आपल्याला त्यातले सर्व कर्मचारी हे इलेक्शनच्या आपल्याला नेहमी बाहेर बाहेर बंदोबस्तासाठी जावं लागायचं आम्ही तर अधिकारी सगळे बाहेर जातच होतो पण वीस कर्मचारी नेहमी बाहेर जावं लागत होते त्याचा फायदा असा झाला ते कर्मचारी आल्यामुळं तिथं जो प्रशिक्षित स्टाफ होता पहिला तो ना आणि जो कामाचा होता त्यांना कागदाची कामं करता आली त्यांना व्यवस्थित सर्व हँडल करता आलं त्यामुळं आपलं हे लोकसभेचं इलेक्शन हे अतिशय शांततेत सुव्यवस्थेत कुठल्याही प्रकारचा दंगा न होता आणि असं नाही की इलेक्शन हे ह्या वेळेचं थोडं वेगळं होतं परंतु ते एकदम शांततेत आमच्या पोलीसच्या दृष्टीनं एकदम शांततेत आणि सुव्यवस्थेत पार पडलं त्याचबरोबर इतर आलेले बंदोबस्त इथं इथं पहिल्यांदा आलो की लगेच मला दहाव्या दिवशी पाडवा करावा लागतो पाडवा आणि हे घेतले जे सण आहेत पाडवा म्हणा मोहरम म्हणा आणि हे इतके चांगल्या चांगल्या पद्धतीनं आणि गोविंदानं करतात परंतु आपला त्या त्याचा जो अलर्टनेस आहे तो नेहमी अलर्टनेस असावा लागतो आमचे नलवडे हे कोकणीचे कर्मचारी प्रत्येक गोष्टीची इतकं भूत माहिती असणारे त्याचबरोबर डावकर या बिटला तसंच रानंदी बिटला त्यांनी चांगलं काम केलं त्याबरोबर डी बी जे पवार चालक चालक सगळे दोन्ही चालक सगळी इतके मूळ माहिती असणार आहे महिला वर्ग तर एकदम कागदात बाहेर कधी न दिसणारा परंतु दप्तर चांगलं सांभाळणारा त्यांनी त्यांचं आपलं घर कसं सांभाळतो तसंच ते पोलीस स्टेशनही सांभाळलं त्यांनी त्यामुळं कागदोपत्री आपल्याला कुठलाही काही अडचण आली नाही आणि कागदावर आपण चांगला कारवाई करू शकतो प्रिव्हेंटिव्ह ॲक्संट झाल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह ॲक्सिज ज्या झाल्या त्यामुळं ॲक्च्युअल जी गुन्हेगार होते ते त्याचं पहिलं रेकॉर्ड होतं माझ्या ह्या काळात कुठलाही त्यांच्याकडून गुन्हा झालेला नाही परंतु त्याचं पहिलं जे रेकॉर्ड होतं ते शोधून काढण्याचं काम ज्या दिवशी मी चार्ज घेतला त्याच्या तिसऱ्या दिवशी लोणे मॅडमने माझ्या माझ्या टेबलवर हे केलं यादी ठेवली त्यातून आम्ही सगळ्यांनी मिळून कोणावर कोण आहे आता कोण ॲक्टिव्ह आहे काय हे बघून सर्व हे झाल्यामुळं प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन चांगलं झाल्या चोरीच्या प्रमाणात घट झालेली आहे आपल्या अपघाताच्या प्रमाणात लक्षणीय घट झालेली आहे अगोदर जानेवारीच्या अगोदरचे जाने अपघात जर बघितले अगोदर काय म्हणजे ते कोणी अपघात काय कोणी बुजून करत नाही परंतु अपघाताच्या का कालावधीमध्ये आणि अपघातात दाक्षिण्य घट झालेली आहे त्याचबरोबर नायट्रॉन एकदम चांगले असल्या होत असल्यामुळं चोरीचं प्रमाण थोडं कमी झालेलं ला आहे मोटरसायकल चोरी आणि शेती अवजाराची चोरी फक्त दोन झालेली आहे शेती अवजार आपला ग्रामीण भाग आहे शेती अवजाराचं शेती अवजाराची चोरी जी आहे ती एकदम दोनच फक्त झालेली आहे आणि त्याही डिटेल झालेली आहे त्यामुळं शेती अवजाराची जे शेतकऱ्याचं जे नुकसान होत होतं ते बऱ्यापैकी त्याच्यावर काबू मिळवण्याचा प्रभाव यश मिळालं आहे हा सगळा स्टाफ एकदम चांगलं काम करणार होता त्यामुळं तुम्ही हे आठ महिने चांगले सुव्यवस्थित काढू शकलो अशीच साथ तिथून पुढेही कणकर साहेबांना द्यावी अशी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो आणि पत्रकार बदल जी साथ दिली अशीच साथ आपली राहावी ज्या दिवशी आपण जरी इथून गेलो तरी माझ्या आतापर्यंत जेवढ्या सर्व्हिसमध्ये जिथून त्यांचे आणखीनही माझ्याकडे नंबर आहेत त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट मध्ये असतो तिथून पुढं आपली त्याच आपली ॲडिशन राहीलच हे जे मी काळजी घेईल आपण सर्वांनी साथ दिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद आणि माझे पत्रकार मित्र अधिकारी सहकारी मैदान आता साहेबांनी तर तुम्हाला सगळे सांगितलेलं आहे साहेबांची कार्यकीर्द चांगली गेली आणि आपण अनुपचारिक चर्चा -चर पूर्ण केली तर का आपलं सगळं पूर्ण झालेलं आहे तरी मी साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन जसं साहेब आपले परीने मला चांगला वागता येईल किंवा त्याच्याविषयी काही चांगलं करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन मला तुमच्या सर्वांची साथ पाहिजे अधिकाऱ्यांची पाहिजे कर्मचाऱ्यांची पाहिजे महिलांची पाहिजे आणि जनतेची पाहिजे मी एकच बघेल की चांगलं कसं होईल जनतेसाठी चांगलं कसं होईल प्रत्येकाला न्याय कसा देता येईल हे माझं कर्तव्य राहील विशेषतः महिलांच्या बाबतीत काही गुन्हे घडतात वगैरे त्याला मी प्रोटेक्ट करण्याचा किंवा त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन एवढीच माझी आज या ठिकाणी काहीसा दुःखत काही आनंदाचा क्षण म्हणला तरी वाग होणार नाही आपल्या सर्वांचे लाडके ज्यांच्यावरती आपण खूप मनापासून प्रेम केलं ते आदरणीय फुगे साहेबांचा निरोप समारंभ आणि ज्यांच्या अनुभवाने हो कायद्याच्या दाकानी गुन्हेगारांवरती वचक बसेल आणि सर्व कर्मचाऱ्यांना ते सांभाळून घेतील असे नारायण हजर झालेले आमचे आदरणीय आदर साहेब यांचा स्वागत समारंभ अशा या दुहेरी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती आदरणीय फुगे साहेब आदरणीय कंकाळसाहेब या ठिकाणी उपस्थित असणारे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी कर्मचारी बांधव महिला वर्ग आणि पोलिसांवरती मनापासून प्रेम करणारे आणि पोलिसांच्या खांद्याला खांदा देऊन साथ देणारे या मनसर नगरीचे जो स्वभाव होता तो खरंच लोकांच्या मनाला एक चटक लावून किंवा चटका लावून जाणारा एक स्वभाव होता साहेबांचा शेटे साहेबांनी सांगितलं की आठ महिन्याचा छोटासा कारकिर्दी मिळाली साहेबांना आम्हाला तो वाटत होते की जोपर्यंत आमचा टर्न आहे तोपर्यंत व्हिडिओ साहेबत राहिले तर सोडवून पिवळ कारण काही गोष्टी काय आहेत कर्मचाऱ्याला काही गोष्टी काहीची जी अपेक्षा असते एक वेळेवर सुट्टी मिळाली पाहिजे नंबर दोन झाली एखादी चुकीचं पण टाकणार आहे पाहिजे आणि अशी एकदम म्हणजे काय असतं पोलीस खात्यामध्ये कुठल्या जिथे बेल्ड फोर्स आहे त्या बेल्ड फोर्स मध्ये हा एक प्रकार असतो की वरिष्ठ जे खुर्चीवर बसलेले असतात त्यांच्या डोक्यावर एक वेगळा ताण असतो आणि त्या ताणाचा प्रेशरचा रिलीज वरचा आलेला ताण खाली काढला जातो जो दरवाजातून आला त्याच्या वाव करून दावणारा एखादा अधिकारी असतात त्यामुळे त्या माणसाला वाटतं आज जाऊ का नको पण आमच्या फुगेसाहेबांच्या बाबतीत असं होतं की साहेब म्हणजे घरचा एक मोठा भाऊ असल्यासारखं साहेबांकडे कधी जायला असं वाटलंच नाही की आपण जाताना भेहू किंवा काय कुठल्याच बाबतीमध्ये साहेबांनी असं कधीच त्यांचा कामाचा एक प्रकार वेगळा होता अगदी विशेष म्हणजे ज्यावेळेस ते हजर झाले पोलीस स्टेशनला साहेबांनी सांगितलं तशीच परिसर एकदम लोकसभा तोंडावर होती आणि हा मतदारसंघ एक एवढा सेन्सिटिव्ह मतदारसंघ होता सर की ह्याच मतदारसंघातले खासदार पदाचा उभे होते दुसरे अपोजिट होते खूप तणाव ह्या मतदारसंघामध्ये होता हो पण साहेबांनी जी म्हणजे सायलेंटमध्ये जे काम केलं लोकांमध्ये प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन केल्या स्टाफला एवढं समजून घेतलं की साहेबांनी ओळखलं की इथं कोण काम करणार आहे ज्याच्याकडून आपण इथं काम करून घेऊ शकतो छोट्या कारकिर्दीमध्ये किंवा अगदी कमी स्टाफ मध्ये लोकसभेचा बंदोबस्त एवढा सुंदर पार पाडला की कुठेही कोणताही एक सिंगल अनुचित प्रकार होऊ नये दिला स्वप्निल जाधव सी चोवीस तास आंबेगाव